राजू भोकरे आता माझ्या कानात येऊन सांगून गेले, जाधव सर, या कार्यासाठी, बाबासाहेबांच्या कार्यासाठी माझा जीव गेला तरी मी पर्वा करणार नाही. माझं कार्य मी असंच चालू ठेवून. हा आहे खरा भीमभक्त आणि अशाच भीमभक्तांची आपल्याला सगळ्यांना गरज आहे. म्हणून म्हणतो, बलिदान.
बलिदानाची गणती नसावी, शहीदात माझी मोजदाद व्हावी. त्याची इच्छा बघा. निळ्या झेंड्याखाली समाधी असावी, निळ्या झेंड्याखाली समाधी असावी, आसवांचा बांध फुटावा. निळ्या झेंड्याखाली समाधी असावी, आसवांचा बांध फुटावा.
Dr. Babasaheb Ambedkar
Hello hello check hello hello check hello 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 check hello hello
यांच्या 69व्या Mahaparinirvan दिनानिमित्त मागील 3 महिन्यापासून Mahaparinirvan Din हे कशा पद्धतीने आणि कृतीशील कशा पद्धतीने साजरा करता येईल यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात.
hello check hello. थोडा बनव ना अजून, छान बनव अजून. हॅलो चेक हॅलो hello हॅलो, हलका इको दे.
ते प्रयत्नाची ताकद म्हणजे तुम्ही सर्वजण आहात, कारण आज हे जे वैभव आहे हे तुमच्यामुळं आहे.
हॅलो चेक, नाही इको नाही आहे, बेस कमी कर.
ती ताकद, ती मेहनत हे तुमच्यामुळं आहे.
Hello check hello hello hello
म्हणून प्रत्येक रक्तदात्याला बाबासाहेबांची स्वाक्षांकित असलेली ॲक्रेलिक ट्रॉफी रक्तदात्याला आपण प्रदान करत आहोत.
hello hello, आवाज वाढव.
तसेच हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे स्वेटरसुद्धा त्यांना प्रदान करत असतो. सातत्याने हे 18वं वर्ष आहे. 17 वर्षे कसे निघून गेले कळाले नाही. मला वाटलं किमान समाजाचं आपण देणं लागतो, प्रयत्न करावं की धुळीच्या कणा एवढा आपले प्रयत्न चालू ठेवायचे. जेवढं आपण म्हणजे आहोत, जिवंत आहोत, शेवटच्या श्वासापर्यंत द्यायचा प्रयत्न करणार म्हणजे करणार. कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे 1956ला की आपल्या कमाईतून 20वा भाग हे समाजाच्या हितासाठी आपण लावलं पाहिजे, निर्मळ मनानं लावलं पाहिजे, प्रामाणिक हेतूने लावलं पाहिजे. म्हणून ती हेतू बाळगत मी सकाळी तुम्हालाही बोललो की बाबा सध्या मला फक्त एवढंच अपेक्षा आहे आपल्याकडून की आपला समाज सध्या काळ आणि वेळ आलेली आहे की संघटित होण्याची, म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी बाबासाहेबांना साक्षीला ठेवून संघटित होण्याचा आता प्रयत्न करूया. बस झाला आता तुटाफूट गट तट हे ते बंद करूया धंदे, कारण आता वेळ आलेली आहे, संघटित व्हायचं आहे बरं का आपल्याला. प्लीज याची एक विनंती.
तसेच मी या कार्यक्रमाला सकाळीपासून जे आपले सूरजभाऊ होते त्यांनी रीतसर पद्धतीने ह्या कार्यक्रमाचं कृतीशील अभिवादन केलं. त्याच्यानंतर प्रांजल बोधक यांनीही केलं. तसेच लाडके इथले गायिका महाराष्ट्रातले नालंदा सांगकर यांनी केलं. आता इथून जे सुफी नजराणा आपल्याला प्राप्त होणार आहे, कृपया करून जमेल तेवढं घ्यायचं प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जमेल तेवढं तुम्हाला जर समजा त्यातून जर समजा त्या माध्यमातून काही उपलब्ध करून घेता आलं किंवा वापरता आलं तर तेही घ्यायचा प्रयत्न करा, एवढं विनंती करतो. आणि JADHAV SISTER यांना मी परवानगी देतो की पुढील कार्यक्रम हे बाबासाहेबांना अतिशय कृतीशील पद्धतीने आपल्याला म्हणजे अभिवादन करायचं, एवढं बोलतो आणि थांबतो. सर्वांना मानाचा कडक निळा भडक जय भीम.
Hello check hello hello.
खरोखरच रवी भाऊ भोकरे आणि आपण सर्वजण कौतुकास पात्र आहात, कारण बाबासाहेबांची चळवळ ही नेत्यांमुळे नाही पुढे चालली, ही सामान्य जनतेमुळे पुढे चालली आहे. या नेत्यांनी आपल्याला मागे खेचलेलं आहे हे ओळखून घ्या. आणि म्हणून मला प्रत्येक भीमसैनिकामध्ये माझा भीमसैनिक दिसतो, तो कसा आहे सदर गीतातून आहे.
रूपनयनी तुझे पाहतो, आसवांची फुले वाहतो.
6 डिसेंबर दिनी बाबासाहेबांना ही श्रद्धांजली आहे असं मानून हे गीत आपण ग्रहण करावं.
याद येता तुझी रे भीमा, घास ओठावरी राहतो. भरजरीचा परिधान हा तू दिलेला अभिमान हा, अन तुझ्या कमाईमुळे राजगादीवरी लोळतो. एका भीम सैनिकाची इच्छा असते. काय इच्छा असते? जरा शब्दांकडे लक्ष द्या. भीम सैनिक म्हणतो, जीवनात असा दिन यावा, जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. जीवाची माझ्या कुरवंडी करावी, जीवाची माझ्या कुरवंडी करावी. कुरवंडी म्हणजे प्राण अर्पण करणे, प्राण ओतून देणे. भीम सैनिक म्हणतो, जीवाची माझ्या कुरवंडी करावी, जीवाची माझ्या कुरवंडी करावी, रुधिराचा अभिषेक व्हावा. रुधिर म्हणजे रक्त. भीम सैनिक म्हणतो, जीवाची माझ्या कुरवंडी करावी, जीवाची माझ्या कुरवंडी करावी, रुधिराचा अभिषेक व्हावा. जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. भीम सैनिकाची काय इच्छा असते बघा. तो म्हणतो, बलिदानाची या, बलिदानाची या गणती नसावी, बलिदानाची या गणती नसावी, शहीदात माझी मोजदाद व्हावी. बलिदानाची या गणती नसावी, शहीदात माझी मोजदाद व्हावी. त्याची इच्छा बघा.
राजू भोकरे आता माझ्या कानात येऊन सांगून गेले, जाधव सर, या कार्यासाठी, बाबासाहेबांच्या कार्यासाठी माझा जीव गेला तरी मी पर्वा करणार नाही. माझं कार्य मी असंच चालू ठेवून. हा आहे खरा भीमभक्त आणि अशाच भीमभक्तांची आपल्याला सगळ्यांना गरज आहे. म्हणून म्हणतो, बलिदान.
बलिदानाची गणती नसावी, शहीदात माझी रोज दाद व्हावी. त्याची इच्छा बघा. निळ्या झेंड्याखाली समाधी असावी, निळ्या झेंड्याखाली समाधी असावी, आसवांचा बांध फुटावा. निळ्या झेंड्याखाली समाधी असावी, आसवांचा बांध फुटावा. जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. समरांगणाला, समरांगण म्हणजे लढण्याचे मैदान. भीमसैनिक म्हणतो, समरांगणाला असे रूप यावे, समरांगणाला असे रूप यावे, रणक्रंदनाचे स्वरूप असावे. समरांगणाला असे रूप यावे, रणक्रंदनाचे स्वरूप असावे. तो म्हणतो, रक्ताने सारे अंग माखलेले, रक्ताने सारे अंग माखलेले, असा देह माझा पडावा. रक्ताने सारे अंग माखलेले, असा देह माझा पडावा. जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. भीमसैनिक म्हणतो, वादळाने ऐसे, वादळाने ऐसे आक्रमण करावे, वादळाने ऐसे आक्रमण करावे, भीमशक्तीने मी असे तोंड द्यावे. वादळाने ऐसे आक्रमण करावे, भीमशक्तीने मी असे तोंड द्यावे. भेड़ बनकर 100 साल जीने से क्या फायदा, भेड़ बनकर 100 साल जीने से क्या फायदा, शेर बनकर एक दिन जीकर तो देखो, शेर बनकर एक दिन जीकर तो देखो. गुलामो हवा का रुख मोड़ दो, गुलामो हवा का रुख मोड़ दो, तूफानों में दिया जलाकर तो देखो. वादळाने आक्रमण करावे, भीमशक्तीने असे तोंड द्यावे. पुढच्या ओळींकडे जरा लक्ष देऊन ऐका. भीम सैनिकाची काय इच्छा आहे? माझी सुद्धा हीच इच्छा आहे आणि आपली सुद्धा हीच इच्छा असेल. कवी मिलिंद जाधव काय म्हणतात बघा. चैत्यभूमीवर भीमचिता जळवी, चैत्यभूमीवर भीमचिता जळवी, असा देह माझा जळावा. चैत्यभूमीवर भीमचिता जळवी, असा देह माझा जळावा. जीवनात असा दिन यावा, भीमासाठी भले प्राण जावा.
वाघमारे आजींकडून 100 रुपयाचं धन्यदान. त्याही म्हणतात वाघमारे आजी. दीपक ताळे यांच्याकडून 100 रुपयाचं धन्यदान.
आणि म्हणून या आई सुद्धा म्हणतात,
यशोदाबाई सपकाळ.
चैत्यभूमीवर भीमचिता जळवी, चैत्यभूमीवर भीमचिता जळवी, असा देह माझा जळावा. जीवनात असा दिन यावा,
भीमासाठी भले प्राण जावा.
अशी भीमगाथा अंतरी रुजवी,
अशी भीमगाथा अंतरी रुजवी,
अशी आळवूनी मने रिजवावी, अशी भीमगाथा.
सागर आवळे यांच्याकडून 100 रुपयांचं धम्मदान.
थोर बुद्ध गाथा अशी दरवळावी, थोर बुद्ध गाथा अशी दरवळावी, चंदनाचा सुगंध सुटावा. थोर बुद्ध गाथा अशी दरवळावी, चंदनाचा सुगंध सुटावा. शेवटचं कडवं सादर करते, शब्दांकडे लक्ष असू द्यावं. अशी भीम कार्याची, अशी भीम कार्याची गोडी असावी,
अशी भीम कार्याची गोडी असावी,
विनय विजयाची जोडी असावी, अशी भीम कार्याची गोडी असावी, विनया विजयाची जोडी असावी. अशी वैभवाने वंदना करावी. वैभव म्हणजे वैभव म्हणजे माझा भाऊ आणि वंदना म्हणजे माझी आई.
आमची आई,
अशी वैभवाने वंदना करावी, अशी वैभवाने वंदना करावी, मिलिंदाचा देह चितावा. अशी वैभवाने वंदना करावी, मिलिंदाचा देह चितावा. जीवनात असा दीन यावा, भीमासाठी भले प्राण जावा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. साधु साधु साधु.
जय भीम, नमो बुद्धाय.